जीवनात पूर्णता साधणे म्हणजे धम्म होय. तीन प्रकारच्या पूर्णता असतात, कायिक, वाचिक आणि मानसिक. मानसिक पूर्णता कोणत्या प्रकारची असते? आसवे अर्थात चित्तमल पुरा नष्ट होऊन ह्या जीवनात संपूर्ण चित्त विमुक्तीचा अनुभव घेणे. प्रज्ञेने आसवांपासून विमुक्ती मिळवून त्याच अवस्थेत सतत वर्तणे ह्यासच मानसिक पूर्णता म्हणतात. आणखीही पारमिता आहे आणि भगवान बुद्धाने त्या सुभूतीला सांगितल्या. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची दान पारमिता कोणत्या प्रकारची असते? तथागत म्हणाले, बोधिसत्व चित्ताच्या अवस्थाची जाणीव ठेवून अंतर्बाह्य वस्तूचे दान करतो आणि त्या सर्व प्राणीमात्रांना दिल्यावर बोधीला त्या अर्पण करतो. दुसऱ्यांनाही तो तसे करण्याची प्रेरणा देतो. कुठल्याही वस्तूबद्दल त्याच्या मनात आसक्ती नसते. ह्या अवस्थेला दान पारमिता म्हणतात. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची शील पारमिता कशी असते? तथागत म्हणाले, या पारमितेत तो स्वतः सदाचाराची दहा पत्ते पाळीत असतो आणि इतरांना तसे करण्याची प्रेरणा देतो. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची क्षांती पारमिता कशी असते? तथागत म्हणाले, या पारमितेत तो स्वतः क्षमाशील होऊन इतरांना तसे होण्याची प्रेरणा देतो. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची वीर्य पारमिता कशी असते? तथागत म्हणाले, या पारमितेत तो पाचही पारमितांच्या परिपूर्तीत अखंड मग्न राहतो आणि इतरांनाही तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची समाधी ही पारमिता कशी असते? तथागत म्हणाले, या पारमितेत कौशल्याने तो ध्यान साधतो. तथापि तो तत्संबंधित रूप लोकात परत जन्म घेत नाही आणि इतरांनाही तो तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती म्हणाले, बोधिसत्वाची प्रज्ञा पारमिता कशी असते? तथागत म्हणाले, या पारमितेत तो कोणत्याही एका धर्मात अर्थात भौतिक अथवा अधिभौतिक मग्न न राहता सर्व धर्माच्या अभिजात स्वरूपाचे चिंतन करीत असतो आणि तसे करण्यास इतरांना प्रेरणा देतो. अशा पारमिता अंगी बाणविणे यालाच धम्म म्हणतात.